घे वर भाजी. मस्त मस्त झाली तयार आमची फणसाची भाजी.
असताना जरी काय कोणाच्या हातून चुकवा गेले तरी माफ करा. आवाज जेव्हा चुका नका. एकंदरीत अखंडित गावामध्ये त्यांच्या गुरा ढोरा मुला माणसा सगळ्या गोष्टी सुखपती द्यावी आणि 3 वर्षाचा पाणीचा गोंधळ केला तो मान्य करून हरा.
इकडे बघा मस्तपैकी आमच्या देवाचं चिकन असा देवळातला गोंधळाचं चिकन आहे बघा, मस्त. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि मी गावी आहे, तर गावी आहे तर आज आमच्या श्री महादेवीच्या मंदिरामध्ये गोंधळ आहे. तर आज गोंधळाला जाऊया आणि भरपूर असे सगळे मंडळी वगैरे मुंबईचे आले आणि गोंधळीसुद्धा आलेले आहेत. तर गावचा गोंधळ कसा असतो तर पाहूया आमच्या तिकडचा. तर सकाळी मी गेले देवळात जाऊन आले, सर्व जेवण वगैरे आहे आणि आता निघालो आम्ही, जाऊबाई पण आहेत सोबत. तर चला गावचा गोंधळ पहा तुम्ही इकडं. चला जाऊया आपण. नाही सगळ्या बायका गेल्या आता. आता आम्ही दोघे आलो साडी बदली करायला आणि आता आम्ही निघालो गावाला. ना गावची मजाच काय वेगळी असतं. आता गोंधळ आहे, पुन्हा महामादेवीच्या मंदिरात पूजा सुद्धा आहे श्री सत्यनारायणाची. 3 वर्षांनी गोंधळ असतं. आणि मग आमच्या शॉर्टकट रस्त्याने जातो आता. तिकडं मंदिर आहे आमचं, तो बघा तिकडं, तिथं जायचं. जाऊया मस्तपैकी. तिकडं बघा मंदिर आहे आमचं देवीचं. तिकडं जा शॉर्टकट. आमचा बाबू झोपला बघा. सुनबाई आली, ये तू सांभाळून ये. या रस्त्याने आम्ही पहिलं पाणी भरायचे, म्हणजे 2 हंड वर एक कळशी, हातीत कळशी अशी इकडून ह्या साईडने पाणी न्यायचं आम्ही. हो, आणि या कातळावरून ना बाई डाक चढली, दम लागला बाई. हा कातळ आहे ना कातळ, ह्या कातळाला अशी शेवाळे असायचे, पाय वगैरे घसरायचं. आणि इकडे खाली बघाल तर बघा पूर्ण दरीच आहे. इकडून आम्ही पाणी न्यायचं. पाहू शकता आता आम्ही आलो इकडं आणि हीच पाण्याची टाकी, इथून आम्ही पाणी घेऊन जायचो आमच्या घरी तिकडे. त्यासाठी इकडं हा चापा आमचा मस्त असा भरलेला असतं, खूप वर्ष जुना आहे. वादळीवाड्यात कोसळले म्हणजे तुटलेला, पण आता चांगला. चला आमच्या शेजारी आलं, आमचा भाऊ आला. चला आणि इकडे बघाल ना सफेद जास्वंद आहे, भरपूर अशी फुलं आहेत तिले बघा. आणि चापा, ह्या चाप्याला पण भरपूर फुलं असतात. मंदिराच्या इथं आपण आलेलो आहोत आणि चला जाऊया मस्तपैकी. इकडे आमच्या श्री महामाई मंदिर, छान अशा पायऱ्या आमच्या अशा. इकडे बघा ना चाचा पाती बघा कितीतरी आहे. मस्त मंदिर असं. इकडे सगळे मंडळी असे सगळं बाहेर मंदिरामध्ये जावे असं. इकडे सगळ्या भरपूर अशा उपास करणे यात ठेवलेल्या भरपूर. उपास करणे आता पूजाच्या.
तर इकडे आमचे श्री महामाई देवीचं मंदिर, सगळं देवदेवत असं सगळं मुकुट हार वगैरे घातलेला आहे. हे बघा, मस्त असं छान वाटतं आज. आज 7 जणी उपास करणार आहेत. अशा उपास करणार आहेत ना, ते त्यांचे हात वगैरे धुवून घेतात. हे बघा, त्यांच्या आता ना वटी भरणार असे पाय वगैरे धुवून त्यांचे. ए ह्या 7 जणी, तुम्ही किती जणी आहात परत? तुम्ही 5 जणी. फणा नारळाने त्याची वटी भरणार त्यांची सवासणींची. हे बघा, इकडे साठी ना असे जोडपं उपास करत, तर त्यांची पूजा करून घेतात आता जोडप्यांची. आता गोंधळ आहे, आता गोंधळाला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात. आणि इकडे आमचं असं जेवण चालू आहे. काय काय चाललंय बघूया आपण. इकडे फक्त डाळ आहे, डाळ इकडे भात शिजवून झालाय बघा. भात चला ताई, शिजवून झाला भात. इकडे काय आतमध्ये बघूया. मस्त खोबरा आहे ना ताई. गो काय चाललंय? कांदा कांदा भाजता, कांदा वगैरे भाजून घेतात. हा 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 ताई ना, आम्ही आता जरा थोडी चहा घेतो. इकडे पाहू शकता आता देव आणलेला इथं अंगणामध्ये आणि अंगणामध्ये गोंधळ आहे. हे बघा, मस्त असं पुरुष मंडळ इकडे गोंधळे आहेत, इकडे बायका सगळ्या बसलेल्या आहेत.
उजव्या हातावर फिरून चारी दिशांना आरती, काकडे, घंटी, अगरबत्ती सगळे ओवाळा ओवाळा. उजव्या हातावर फिरून ओवाळा. शाबास. बायो बायो, उजव्या हातावर फिरा सांगितलं.
नवरी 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 नटली बाई सुपारी फुटली नवरी. हा उधो उधो ए मारूच्या नादी बसला देव धनगर वाड्यात घुसलाय, मारूच्या नादी बसलाय देव धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला रे देवा धनगर वाड्यात घुसला. वा वा सरपंच साहेब, वा वा शाबास. धनगर वाड्यात देव काकीचा गवानी सवत धनगराची बाणी. वा शाबास. ए सुरतीच्या पाणी म्हणे होती का माझी राणी. ए पाहुणा गालात हसला देव पाहुणा गालात हसलाय, पाहुणा गालात हसलाय देव पाहुणा गालात हसला. आणि देवा आणि कर देवा आजी कृपाल देवा.
महामाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, महामाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुरेश वरतारांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
चांदीच्या ताटात इलायची आणि केळी, उदयरावांचं नाव घेते गोंधळाच्या वेळी.
सासू सासरा प्रेमळ, नंदा दीर हौशी, संजय रावांचे नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
श्री महामाई देवीचं मंदिर आहे. आंबवली गावाची शान, हितेंद्र रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा राखून.
चांदीच्या पाटावर मोराची खूण, अजिंक्यरावांचं नाव घेते धाडवे.
मंगळसूत्र हिरामणी गोवा आणि यशवंत भरतारांसाठी आई वडील सोडले.
संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, अनिल पतींचे नाव घेते सर्वजण ऐका.
हळदी कुंकू आहे सुवासिनीचं वाण, कल्पेशरावांचं नाव घेते सर्वांचं ठेवून मान.
हिमालय पर्वतांवर बर्फांच्या राशी, हिमालय पर्वतांवर बर्फाच्या राशी, संदीपरावांचं नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरवला पिछा, सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा पुरवला पिछा, जयदीपरावांमुळे अखंड सौभाग्य मिळावे हीच माझी इच्छा.
तर इकडे पाहू शकता असं देवाला नैवेद्य आहे, चिकनचा रस्सा आहे असा इकडे नाही काय देवाचा नैवेद्य ना, रस्सा बनवतात ना. हे आमचे फणसाची भाजी आहे. इकडे बघा असं चिकन आणलेलं आहे, हे बघा गोंधळासाठी चिकन आहे, बारीक बारीक करतील आता. अशी मस्त भाजी घातली. इकडे बघा छान अशी आमची फणसाची भाजी. आता श्रद्धा त्याला काय लावते ग?
लसूण,
लसूण आणि आज काय आहे दुसरा?
तिळाचा मसाला आणि हळद.
हा तिलकुटाचे आहे. हा तिलकुटाचे आहे सगळे बनवताना. इकडे आमच्या फेवरेट गावच्या कोकणातल्या मिरच्या खोबऱ्यातल्या.
एखादा कढी कर आणि
मग ते वर भाजी मस्त मस्त झाली तयार आमची फणसाची भाजी.
असताना जरी काय कोणाच्या हातून चुकवा गेले तरी माफ करा, आवाज जेव्हा चुका नका. एकंदरीत अखंडित गावामध्ये त्यांच्या गुरा ढोरा मुला माणसा सगळ्या गोष्टी सुखपती द्यावी आणि 3 वर्षाचा पाणीचा गोंधळ केला तो मान्य करून हर हर महादेव. भरल्या काच परड्या भक्ती ग भावान खरोखर आई महामाईची कृपा म्हणावी लागेल की तुमच्यासारखे असे सात्विक भक्त ह्या गावामध्ये जन्माला आलेले आहेत आणि गुरुजींसारख्यांचा थोर जणांचा आशीर्वाद आहे. बाबा बरं वाटलं इथे येऊन, झाले समाधान. आणि तुमचे देखील हे चरण, तुम्हाला असा दुर्लभ असा मनुष्य जन्म तुम्हाला मिळालेला आहे. मनुष्य जन्म वारंवार मिळत नाही बाबा, कसा मिळतो? 84 लक्ष फेरा फिरून झाला, 84 लक्ष.
मस्त आता गोंधळाची पूजा वगैरे अशी झालेली आहे. राहिलेल्या बायका आता पाया पडून घेतात. इकडे आमची अशी भाजी तयार झाली आहे, मस्तपैकी मटरची भाजी आहे. इकडे बघा मस्तपैकी आमच्या देवाचं चिकन असा देवळातला गोंधळाचं चिकन आहे. हे बघा हा, मस्त असा. ह्या साईडला असा रस्सा आहे, मस्त कळ येत आहे त्याला आता. हा, बस बस मस्त असा कलर बघा किती खूप छान आलाय. जेवायची सुरुवात झाली, सगळी मंडळी ते जेवायला बसले. गोंधळ झाला आणि सगळे प्रसादाला बसलेत सगळे सगळे इकडे. इकडे बघा आता सगळ्या पुरुष मंडळी जेवण झाले, आता सगळ्या महिला अशा जेवायला बसल्या. बघा मस्त सगळीकडे महिला अशा. आपला निखिल बाबू आलेला आहे बघा, मस्त आल्याबद्दल तुझा खूप खूप धन्यवाद आमच्या गावाला. हो जाम होणार. अरे तू सांगायचं ना सावली पाड म्हणून.
बघा बरं वाटलं, म्हणजे आमच्याकडे आलेलं भारी वाटलं. गावी कधी आला तू?
7 तारखेला इलेक्शन.
7 तारखेला इलेक्शनला होय. बघितले आजीला घेऊन फिरायला वगैरे गेलेला तो सगळ्या, मस्त वाटला.
होय,
चल या बस आराम कर. हा बघा मंडळी मस्त वाटलं. निखिल वगैरे आला इकडं आणि इकडं बाबू आहे इकडं असा मस्त. सगळ्या महिला अशा जेवायला असल्या लास्टच्या राहिलेल्या. इकडे बघा पाहू शकता अशा. काय मग भंडारा आपला देवाचा गोंधळाचा.
या मस्त जेवायला,
मस्त जेवण आहे.
हो.
गरम गरम
गरम गरम गरमी पण आणि गरम गरम जेवण त्याच्यामध्ये.
गरमी पाणी, गरम गरम गावचं जेवण एकदम टेस्ट भारी.
हो, एकदम. हे बघा मस्त. आणि इकडं पण सगळे सगळे जेवायला बसले बघा, मस्त ना सगळे जेवायला असं बसले. मस्तपैकी आमचा आता गोंधळ झाला इथं देवीचा. इकडं आयुष आणि विहान इकडे आलेत. काय करा रे? हा सगळे आलेत गोंधळाला. जेवलात काय मग? कसा होता? हा चांगला होता. तर लय भारी वाटतं, मस्त गावचे फिरत सगळे. आता पूजा बाकी आहे तर बघू पूजेला पण मजा येणार. इकडे आमचे खालचे खलाटे पाहू शकता, मस्त एक नंबर अशी. आणि तिकडे आमची भारजा नदी बघा. जेवली वगैरे आणि चला आता खाली जाऊया. पाहू शकता लहानपणची आठवण आपली. आपण पण पहिले असं रंगोली खेळायचो, करवंटे म्हणजे बेल्या घेऊन. हे बघा, हा बॉल दाखवा, हा मार. नाही लागला, नाही लागला, परत. अरे ए, नाही पडली. काय तर तुमचा बॉलच नाही बरोबर आहे. कोण गेला बॉल बनवायला? ए, पडली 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 मी. मजा आली बघा. त्यांचा बॉल पण लय भारी आहे. कुठे गेला बॉल बनवायला गेले. चला एक जाऊया घरी आता. तर पाहू शकता मंडळी, इकडं निखिल बाबू आपल्या घरी आलेला आहे आणि आपल्या ग्रामदेवच्या देवात गोंधळ होता तर तिथे आलेला आणि आता आपल्या घरी आलेला आहे. इकडं सतीश बाबू सुद्धा आहे, दोघे पण घरी आलेत. बघा असे तिघं एकत्र मिळाल्यावर खरंच खूप छान वाटतं, आनंद वाटतं. दोघांनी पण मला भरपूर सपोर्ट केलेला आहे, तर एकत्र मिळाल्यावर खरंच खूप छान आनंद वाटतं. आणि वरची बाय आणि इकडे आमच्या आई अशा सगळ्या बसलेल्या आहेत. आणि आता मग गोंधळानं घरी आलो आणि इकडे आलो
दुपारचं जरा वातावरण निवांत
जरा निवांत.
निवांत पडीत बसलेला गावच्या वटी, गावची वटी वटी हो असे हो.
पडवीत बसलेलो. म्हणजे वटी बोलतात, वटी पडवी आणि वटी. गावी आलेलो आधी मागे, इथे घरी पहिल्यांदा येतो.
पावसाळ्यात आलेला.
मागे एकदा आलेला पण मी गेली मुंबईला ना. आणि हा आलेला असा लावणीच्या वेळी ना बाबू,
मुंबईला. हो,
त्या लॉकडाऊनच्या टायमाला गावी होतो आपण सगळे तेव्हा.
लावणीच्या वेळी. हा बरोबर, तेव्हा तो आलाच मस्त वाटला मला. आणि असं येत राहा आमच्याकडं.
येतो येतो, अचानक येतो, ठरवून नाही, अचानक.
हा हा अचानक ये. हो अचानक आल्यावरती मजा वेगळी असते, सरप्राईज एक वेगळा असतो तो. आणि मला वर्षा बोलली येणार आहे म्हणून मला, आणि नंतर फक्त तो आला. हा मी मग अजून आला नाही, गोंधळ संपाय आला, आला नाही.
जेवायला आलो डायरेक्ट. मी निघालो 11 वाजता.
नाही नाही, गोंधळ कसं माहितीये का, गोंधळी होते लांबचे, चिपळूणचे.
11 वाजता. हा
मग लवकर झाला, त्यांना जायला 3 तास लागतात तिथनं. गाणं पण चांगला बोललाय, गाणं भारी भारी आणलेले आहे.
मस्त बोलल्या.
आता सांगितलं मस्त झालं.
हा.
मी 11 वाजता निघालेलो.
11 वाजता निघाला.
12, 1, 2 मध्ये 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 कोण ना कोण भेटे रे.
भेटली असते ना भरपूर. हा.
थांबा थांबा थांबा. ते थांबल्यावर कसं लगेच नाही निघू शकत.
नाही, बरोबर बरोबर. पण बरं झालं आला असतो नाही आमच्याकडे गोंधळाला.
गावी मजा वेगळी असते.
गावी मजा वेगळी असते गावची. कारण गोंधळ मी तुझाच बघितलेला व्हिडिओमध्ये आहे ना, ह्यांचा
हो.
आमचा आता कधी असतो?
तुमचा भावकीचा गोंधळ.
तेव्हा मी गेलेलो, मी पण गेलेलो.
हो, तुम्ही गेलेला तर बरं.
पुढच्या वर्षी असेल आमचा.
3 वर्षांनी ना?
नाही, आमचं 5 वर्षांनी.
5 वर्षांनी. आमचं 3 वर्षांनी असतं. बाय. हा, बाय बाय आणि येत राहा दोघांनी पण.
चला, बाय बाय. होय होय.
होय, नक्की इथं काय आहे तर.
हा, जा सांभाळ.
युट्यूबर फॅमिली घेतली.
तर पाहू शकता मंडळी, आता गोंधळ वगैरे झाला आणि घरी आले. जर ही आजची व्हिडिओ गोंधळाची जर तुम्हाला व्हिडिओ आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितला धन्यवाद. Bye bye.